तर ज्यांना मराठी टायपिंग करायचं आहे किंवा आज टायपिंग जर म्हटलं तर इंग्रजीपेक्षा मराठीला वेळ लागतो, कारण मराठी बोलणं जेवढं सोपं आहे तेवढं लिहिणं सोपं नाही आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की मराठीचा जो फोंट हा वर नसतो, खाली असतो, त्याच्यामुळे आपल्याला थोडं वेळ लागतो, कठीण म्हणजे थोडं हे जातं, कारण ते अगोदर माहीत असावं लागतं. आणि शिफ्ट, बऱ्याचदा शिफ्टचासुद्धा आपल्याला वापर करावा लागतो, जर जोड अक्षर असेल तर शिफ्ट, अन्यथा मग फॉन्ट. आता जसं पहा, इथे मी कृतिदेव हा फॉन्ट वापरतो, कृतिदेव पहा, कृतिदेव दहा शून्य दहा हा फॉन्ट आहे आणि चौदा ही त्याची साईज आहे. तर हा फॉन्ट अगोदर आपल्याला आपल्या कॉम्प्युटरमध्ये पी सीमध्ये डाउनलोड करावा लागतो, नंतरच आपण त्याच्यावर आपण काम करू शकतो. तर ठीक आहे, तर पहा अगोदर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यामध्ये आणि ज्यांना मराठी टायपिंग करायचं आहे त्यांना मी रेग्युलर हे व्हिडिओ टाकणार आहे आणि त्यांनी जर याच्यावर रेग्युलर जर सबस्क्राईब केलं तर ते एक चांगल्या पद्धतीने टायपिंग शिकू शकतात. म्हणजे अगोदर आपल्याला इथं पाहावं लागेल आणि नंतर मग तुम्ही एखाद्या टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये वगैरे जर जात असाल तर हे अगोदर जर माहीत असलं तर तुम्ही तिथं लवकर टायपिंग करू शकता, शिकू शकता. ठीक आहे. आणि मराठी टायपिंग आपल्याला रोजगार देते चांगल्या पद्धतीनं. पहा आता अगोदर आपण बारा खडी आणि त्याच्या अगोदर बॅक बॅक आता बॅक वगैरे एंटर वगैरे सहजच माहीत होते, परंतु बारा खडी, बारा खडीतला हा जो व्ही आहे तो अ आहे. पहा अ आहे ना, आपण या फोंटला जरा मोठा करू म्हणजे आपल्याला सहजच इथे आपल्याला अ मोठा दिसेल. ठीक आहे, अजून आपल्याला मोठा करावा लागेल. पहा अ झाला, कुठला दाबला आपण व्ही, पुन्हा डबल डबल आपण हे करू, प्रेस करूया व्हीला. अजून अ झाला, अ हा हा अ आहे, व्ही म्हणजे अ. आणि अला जर आ करायचं असेल आपल्याला, अला जर आता हा एक अ आपण डिलीट मारू, अला जर आ करायचं असेल तर के, के दाबायचा, के झालं. हा के, के म्हणजे अचा आ आहे. कुठला के आहे आता पहा, हा के, हा के आहे ना, त्या केला झालं. हां, तर अ आ, हां आता.